गाईज हे बघा, खतरनाक अटका काढलेली आहेत. हे बघा. अडदा. हॅलो गाईज, मी आहे अनिकेत आणि माझ्या vlog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पर्यात आलेलो आहे आणि आता सीझन यायला सुरुवात झाली आहे. सीझन आला म्हणजे कोकणात आता तुम्ही माहिती आहे रानमेवा खूप खायला भेटणार आहे आपल्याला. तर तोच बघण्यासाठी अटकं नावाचं फळ आहे, तो बघण्यासाठी मी आणि गजा गजा आलेला आहे. गजा हाय कर. गाईज, हे अटकाचं झाड आहे. हा अटका दिसत नाही आहे. हे बघा, वरती आहेत अटका.
अरे आहेत रे भरपूर.
गाईज ही बघा अटका, ही अटका आहेत.
रांडीच्या डोक्याच्या वर.
बरेच जण आहेत. हो बघा, हर्षू इकडे, प्रसाद दा,
अरे समोर बघ ए.
हे रंग.
इकडे गजानी,
अरे हो बघ, तीन आहेत बघ, तीन बघ तीन.
हार्दिक.
भरपूर आहेत रे.
मरणी आहेत हा, मरणी.
अबे ह्याच भरपूर आहे.
हो.
हे बघ.
चौला कुठं?
तिखटा मिठावर खास मजा येते हा, जाम मजा येते.
आता सुटला सगळा आता. तो बघ, तिकडसर वाढलेला होता.
हा, वडणार कसा?
दोन लाकडं आहेत.
तिखट मीठ आणलं.
कुठं? आम्ही तिथे ठेवलेलं आहे.
हा काय हो?
अरे मीठ ठेवलेलं म्हणता री लाकडा.
काय दा? काय आहे?
पिंटू हा घे वरती, हा घे वरती.
थांब थांब, घेतोय थांब.
तिखट मीठ आण गजा.
कुठे?
ये.
वर ये रांडीच्या, देखू इकडे.
खाली वडी आहे.
वर ये इकडे वरती होत.
बघ ह्या कांद्यात किती
फोटो काढतो आता.
फोटो नाही काढत आहे.
अरे चप्पल घालून काय आलं रांडवा वरती.
मी इथे
फांदो तोड, फांदो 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 तोड ए.
मला ह्याच्यात उतरायचं.
हा अरे कांदा नाही खाली वाकत नाही हा.
फांदो तोडतात. थांब. हबू कसला लाल लाल आहे आता.
कुठे ही ह्या ह्या वडी आहे.
ही पिवली पिवली पण आहेत ना, ती काढ.
थांब, कसं सगळी करतो. सगळी सगळी.
थांब, तुटल, थांब, तुटल.
मला थोबाडीत
फांदो तोडताय ते.
लटकन द्यायला.
लागल.
थांब येईल.
ते फांदीच तोडतो.
थांब, मी वर लटक ना.
काय धरला.
हा बघ काय होत आहे.
पुढचा पण तोडायचा आणि पुढं कोण होतं? जरी हिरवी असतील ना.
उठ उठ उठ.
तोड तोड, ठेवती बघ किती आहे. हवाय काय हो? तिखट मीठ खंय नेलं?
बाबा तिथं आहे बघ.
गाईज हे बघा,
हळू मारतो.
खतरनाक अटका काढलेली आहेत. हे बघा. अडदा.
खाली हो, खाली हो बाबा.
हो, पडला एक.
हा बघा. अरे, तर गाईज, इथं आपण पर्यात आलेलो आणि आपल्याला आता हार्दिक दाखवणार आहे कोकणामध्ये पर्यात आपण पाणी कसं पितो ते. हार्दिक, हे बघू शकता गाईज, कोकणामध्ये पाणी असं पितात. गाईज, इथे फणस सुद्धा आहे. फणस यंदा लवकर धरलेत. गजा, हे दोन फणस जरा दाखव. तर गाईज, हा मेन फणस आहे आणि हा उमेन आहे. तर गाईज, हा मी मेन का म्हणतोय तुम्ही समजू शकता. <laughs>